श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने पूरग्रस्तांना मदतीचा हात. श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा हा छोटासा कार्यक्रम घेण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सेवा भारती शाखेच्या वतीने पूरग्रस्तांना मदत करण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्यास प्रतिसाद म्हणून शाळेच्या वतीने मदत करण्यात आले. काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभाशीर्वादाने व शाळेच्या उपक्रमशील मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकटला मॅडम यांच्या मार्गदर्शनाने शाळेतील इयत्ता छोटा गट ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी मदतीचा हात पुढे केला. यामध्ये तांदूळ, डाळ, गहू, पोहे, रवा, साखर, तेल, ज्वारी, टॉवेल, चादर, सतरंजी इत्यादी वस्तू तर शिक्षकांच्या वतीने ब्लँकेट देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यात ढगफुटी व अतिवृष्टी झाल्याने नदी, नाला व ओढ्याला पूर आणि शेतात पाणीच पाणी. अनेक शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला व अनेकांचे संसार उघड्यावर आले. याचा विचार करून शाळेच्या वतीने खारीचा वाटा म्हणून मदत करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे सचिव श्री SG Swami sir, संचालक श्री शिवानंद पाटील साहेब, सेवा भारतीचे सदस्य श्री जगदीश कर्रे, श्री गणेश येमूल, सदानंद गुंडेटी, प्रभाकर फलमारी, विवेक गुंडेटी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार सौ स्वाती कोंडूर यांनी केले.
तर जगामध्ये ज्या संघाकडे पाहिलं जातं त्या संघाचं काम करणारे आदरणीय करे साहेब, मुंडे साहेब आणि आपल्या संचालक आदरणीय पाटील साहेब आणि कर्तव्यदक्ष, मी त्याला अगोदरपासून म्हणतो, कर्तव्यदक्षाच्या आमच्या ताई मुख्याध्यापिका कंदीकटला मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, मला फार अतिशय आनंद झाला. आत्ता साहेबांनी, पाटील साहेबांनी म्हणाले की आम्ही हरलो, पण एवढं मोठंसं काम एवढं आम्ही स्वतः करतोय आठवडाभर, पण आज आमच्या मॅडम सांगितलं मूर्तच्या ऐवजी आमच्या सरांनी सांगितलं झोळी भरून आलो. पण हे इतकं आमच्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना फक्त केवळ शिक्षण देत नाही, तर संकटामध्ये, दुःखामध्ये जी व्यक्ती असते, जे समाज असतो, त्या समाजामध्ये ते संकट दूर करण्यासाठी आमचं काय मदत करावं ही जी भावना आहे, हे रुजवण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून आमच्या मॅडम आणि आमचे सर्व शिक्षिका करतायत, हे अतिशय चांगलं आहे. बाकी तर काय होतो तो भाग महत्त्वाचा नाही, पण
दिलेले आहे.
शिक्षणाबरोबर सेवाही समर्पित करण्याचा जे योगदान जे शिक्षक आपल्याकडे देतोय, आपण चांगल्या संस्थेमध्ये चांगल्या संस्थेला शाळा शिकतोय. आपण शिकत असताना मदत कशी करावी त्या संस्थेकडे, आपल्या टीचरकडनं आपण शिकावं. आज ह्याच्या पुढे जाऊन विद्यार्थी पुढे येतोय, ही खूपच आज संस्थेकडनं अभिमानाचा विषय आहे.
लक्ष्मी अंबादास कंदिकटला. मी श्री बृहन्मठ होटगी संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलची मुख्याध्यापिका आहे. माझ्या संस्थेने आम्हाला नेहमीच समाजसेवेची प्रेरणा दिलेली आहे. आज मी जे मदत कार्य करीत आहे त्याचे श्रेय माझ्या संस्थेला जाते आणि त्याच प्रेरणेनेच मी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी हे कार्य करीत आहे. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकापुरते ज्ञान नाही, तर विद्यार्थ्यांना जीवनमूल्य शिकवणे आहे. पूरग्रस्तांना मदत करणे हे आपले कर्तव्य आहे, म्हणून आमच्या शाळेतील विद्यार्थी व शिक्षक पूरग्रस्त कुटुंबांच्या मदतीसाठी पुढे येऊन सक्रियपणे सहभागी झालेले आहेत. थोडासा हातभार त्यांच्यासाठी मोठा दिलासा ठरू शकतो आणि आम्हाला या कार्याचा अभिमान आहे. तसेच समाजातील सर्वांना मी पुढे येऊन या मदतीत सहभागी व्हावे असे आवाहन करते. धन्यवाद.